अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी इथं सकल हिंदू समाजाच्या वतीनं गुरुवारी सतरा एप्रिल रोजी हिंदू विराट सभेचं आयोजन करण्यात आलं आहे.
सकल हिंदू समाजाच्या वतीनं अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी येथील शिवचलेश्वर मैदानावर गुरुवार दिनांक सतरा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता हिंदू विराट सभेचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. हिंदू समाजावर होणारे अन्याय, अत्याचार आणि प्रशासनाच्या दुर्लक्षाविरोधात एकत्र येत रणशिंग फुंकलं जाणार आहे. या सभेत लव जिहाद, लँड जिहाद, गोरक्षणासाठी लढणाऱ्या गोरक्षकांवर होणारे हल्ले तसंच प्रशासनाच्या एकांगी आणि पक्षपाती कारभाराविरोधात उघडपणे आवाज उठवला जाणार आहे. हिंदुत्वाच्या रक्षणासाठी ही सभा एक प्रकारची सामाजिक जागृतीचा आणि संघटन शक्तीचा स्फोट ठरणार आहे. या सभेला राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा हिंदुत्ववादी विचारांचं धगधगतं नेतृत्व नितेश राणे हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासह कर्नाटकातील हिंदू जननायक तथा विजयपूरचे आमदार बसनगौडा पाटील, जाणते स्पष्टवक्ते आमदार गोपीचंद पडळकर तसंच अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचीही प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. सकल हिंदू समाजाचे समन्वयक शिवराज गायकवाड, हिंदू महासभेचे सुधीर बहिरवाडे तसंच अनेक हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या सभेच्या यशासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत. या सभेच्या माध्यमातून हिंदू समाजात आत्मभान जागवणं, अन्यायाविरुद्ध आवाज बुलंद करणं आणि एकजूट निर्माण करणं हा मुख्य उद्देश आहे. सभेच्या पार्श्वभूमीवर सर्व हिंदू बंधू भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून हिंदू शक्तीचं दर्शन घडवावं असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे.
श्री श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व हिंदू माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, मी येणाऱ्या सतरा एप्रिलला आपल्या सोलापूरमध्ये येतोय. श्री स्वामी समर्थांच्या स्पर्शाने पावन झालेल्या अक्कलकोट भूमीमध्ये मैंदर्गी या ठिकाणी एक धर्मसभेचं आयोजन केलेलं आहे. त्या धर्मसभेमध्ये प्रत्येक हिंदू माता भगिनी आणि तरुण मित्रांनी आपल्या हिंदू धर्मासाठी आपली एकजूट दाखवण्यासाठी मोठ्या संख्येने तिथे जमायचं आहे. चला मग आपल्या हिंदूंची ताकद दाखवून देऊया आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद मागूया. भेटूया सतरा एप्रिलला.
जय हिंद. उद्या गुरुवार दिनांक सतरा एप्रिल सायंकाळी सहा वाजता श्री स्वामी समर्थांची भूमी अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी गावामध्ये जिहादी वृत्तीला ठेचून काढण्यासाठी आणि प्रशासकीय बगलबच्चांना उत्तर देण्यासाठी मी स्वतः येतोय. सोलापूर जिल्ह्यातील हिंदू बंधू भगिनींनी मोठ्या संख्येनं उद्या सायंकाळी सहा वाजता मैंदर्गी येथे उपस्थित राहावे.
जय श्रीराम. अक्कलकोट स्वामी समर्थांच्या पुण्यनगरीमध्ये जिहादांनी उच्चाट मांडलेला आहे. लँड जिहाद राहू दे, गोरक्षण राहू दे, लव जिहाद राहू दे, अनेक प्रकारे आपल्या हिंदू धर्मावर आघात करत आहेत, तिथल्यांना त्रास देत आहेत. तर मैंदर्गी येथे आपल्या एका युवकावर असंच एका जिहादाने हल्ला केला होता.
तरी प्रशासनाने योग्य ती कारवाई केली नाही आणि प्रशासनसुद्धा त्यांना साथ देते. औरंगजेबचे स्टेटस ठेवलं तरी तिथल्या स्वामी पी आय म्हणतो की काय झालं औरंगजेबचं स्टेटस ठेवलं तर. अशा ज जिहादी पल्ल्यावांना प्रशासन साथ देत आहे. तरी ह्या सर्वांना ठेसून काढण्यासाठी उद्या ठीक गुरुवारी तारीख सतरा रोजी गुरुवार वार यावेळी आपले निलेश राणे, नितेश राणे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये भव्य मोर्चा होणार आहे.
जय श्रीराम. मी शिवराज गायकवाड, समन्वयक सकल हिंदू समाज, मैंदर्गी तालुका अक्कलकोट येथे ज्या जिहादी वृत्तीच्या लोकांकडनं अनधिकृत बांधकाम, लव जिहाद, लँड जिहाद व हिंदूवर होणारा अत्याचार या विषयावर उद्या सतरा तारीख सायंकाळी सहा वाजता भव्य विराट सभा होणार आहे. त्या विराट सभेसाठी हिंदू एकता दाखवण्यासाठी मी येतो, तुम्ही पण या. सगळे प्रभू राम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, मी सगळ्यांना आवाहन करतो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.